देशात पुन्हा एकदा कोरोनाने तोंड वर काढायला सुरुवात केली असून सक्रिय रुग्णांच्या संख्येत सातत्याने वाढ होताना दिसत आहे. सोमवार सव्वीस मे रोजी देशात एक हजार दहा कोरोना रुग्णांची नोंद करण्यात आली, तर सध्या ती एक हजार सत्तेचाळीस एवढी आहे. त्यामध्ये सर्वाधिक चारशे तीस रुग्ण हे केरळमध्ये सापडले. त्या खालोखाल महाराष्ट्रामध्ये दोनशे दहा आणि दिल्लीमध्ये एकशे चार रुग्णांची भर पडली आहे. तर देशभरात एकूण दहा रुग्णांना आपला जीव गमवावा लागला आहे. त्यातील पाच मृत्यू हे महाराष्ट्रात झाले आहेत. देशात कोरोनाच्या चार नव्या व्हेरिएंटचा शोध लागला असून त्यापैकी जे एन वन या व्हेरिएंटचे रुग्ण मोठ्या प्रमाणात सापडले आहेत. त्या पार्श्वभूमीवर I C M आरने मार्गदर्शक सूचना जाहीर केल्या आहेत. देशभरात कोरोनाचे चार नवे व्हेरिएंट सापडले असून त्यामध्ये L F seven, X F G, J N one आणि N B one one point eight one या व्हेरिएंटचा समावेश आहे. या नव्या व्हेरिएंटचा अभ्यास I C M आरकडून केला जात आहे. राज्यात आतापर्यंत चार लोकांचा कोरोनामुळे मृत्यू झाल्याचं समोर आलं आहे. तर देशात एकूण दहा जणांचा कोरोनामुळे मृत्यू झाला आहे. काय आहे J N one variant? J N one variant हा Omicron B A two point eight six या व्हेरिएंटचा एक स्ट्रेन आहे. त्याला पिरोला असंही म्हटलं जातं. ऑगस्ट दोन हजार तेवीसमध्ये हा व्हेरिएंट पहिल्यांदा समोर आला होता. डिसेंबर दोन हजार तेवीसमध्ये डब्ल्यू एच ओने ते इंटरेस्ट व्हेरिएंट म्हणून घोषित केलं. या व्हेरिएंटमध्ये जवळपास तीस म्युटेशन कार्यरत असतात. त्यामुळे एखाद्या व्यक्तीची रोगप्रतिकारक शक्ती कमी होते. अमेरिकेतील जॉन्स हॉपकिन्स विद्यापीठाच्या मते जे एन वन इतर प्रकारांपेक्षा अधिक सहजपणे पसरतो, परंतु तो फार गंभीर नाही. जे एन वन व्हेरिएंटचे लक्षणे काय? डोकेदुखी, ताप येणे, डोळ्यात जळजळ, कोरडा खोकला, चव जाणे आणि वास न घेणे, घशांमध्ये खवखव, सर्दी, थकवा येणे, मांसपेशींमध्ये वेदना व उलट्या होणे या जे एन वन व्हेरिएंटच्या लक्षणे आहेत. जे एन वन प्रकाराची लक्षणे काही दिवसांपासून ते आठवडे टिकू शकतात. जर तुमची लक्षणे बराच काळ टिकली तर तुम्हाला दीर्घकाळ covid असू शकतो. ही अशी स्थिती आहे ज्यामध्ये covid नाईन्टीनची काही लक्षणे बरी झाल्यानंतरही कायम राहतात.